जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एक पालेभाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर आता ती भाजी मी चिरून घेणार आहे व्यवस्थित. आपल्याला ती बारीक चिरून घ्यायची आहे. आणि या भाजीला काय म्हणतात, ती कोणती भाजी आहे हे मला तुम्ही सांगायचं आहे कमेंट करून. या पालेभाज्या तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागतात. आपली भाजी तर आता चिरून झालेली आहे. कढईमध्ये आपण 2-3 चम्मच तेल टाकून घेते. त्याच्यामध्ये राई जिरीची फोडणी देत आहे मी. आता कढीपत्त्याची पाने टाकून घेते. कांदा आणि हिरवी मिरची ही टाकून घेतलेली आहे मी याच्यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये एक अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेली आहे मी. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आता आपण चिरलेली जी पालेभाजी आहे ती सगळी टाकून घेणार आहोत. भाजी तर आपली सगळी तेलामध्ये टाकून झालेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पालेभाज्याचे, कडधान्यांचे महत्त्व आता मुलांनाही पटू लागलेले आहे. त्यामुळे मुलेही आवडीने आता भाज्या आपल्या खातात. आणि नवीन नवीन ट्रिक्स वापरून भाज्या मुलांना कशा खायला घालायच्या हे सगळ्यांना आता माहिती झालेलंच आहे. चला आता आपण टोमॅटोही टाकून घेते मी. सगळं मिक्स करून घेते भाजी मी आता. अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे मी भाजीमध्ये. आता पुन्हा ही भाजी आपण एकदम मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
व्यवस्थित मिक्स करून भाजी झालेली आहे आपली. आता 5-10 मिनिटासाठी झाकण देऊन ठेवणार आहे मी. पालेभाज्या व्हायला फारसा वेळ लागत नाही, 5-10 मिनिटामध्ये आराममध्ये होऊन जातात. चला बघूया भाजी. आता कोथिंबीर टाकून घेऊया आपण. पुन्हा एकदा सगळं आपण मिक्स करून घेऊया. चालेल, आपली भाजी तर रेडी आहे खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.